आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
कुरळपमध्ये बिबट्याचा क्रूर हल्ला, मेंढपाळांच्या डोळ्यादेखत शेळीला फरफटत तीस फूट लांब नेले, परिसरात घबराट. वाळवा तालुक्यातील कुरळप येथे बिबट्याच्या वाढत्या दहशतीचा थरार पुन्हा एकदा समोर आला आहे. येथील एका शेतकऱ्याच्या शेतात बसलेल्या मेंढपाळांच्या कळपातील एका शेळीवर काल शनिवारी दिनांक पंधरा रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास बिबट्याने क्रूर हल्ला चढवला. एवढ्यावरच न थांबता बिबट्याने त्या शेळीला सुमारे तीस फूट लांब ऊस शेतीत फरफटत नेऊन तिचे पोट फाडून टाकल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे कुरळप आणि परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत निर्माण झाली आहे. कुरळप येथील शिवाजी देवकर यांच्या शेतात बाजीराव माने यांची मेंढरे बसण्यासाठी होती. गावच्या पाण्याच्या टाकीजवळ असणाऱ्या देवकर यांच्या घराशेजारीच बाजीराव माने व पिंटू माने यांनी मोकळ्या शेतात जाळी मारून मेंढरे ठेवली होती. हल्ला करण्यापूर्वी बिबट्याने दोन वेळा कळपाजवळ येऊन शिकार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र माने हे मेंढ्यांच्या जवळच झोपले असल्याने त्यांनी तत्परता दाखवत बिबट्याला हुसकावून लावले. त्यानंतर काही वेळाने माने यांची झोप लागल्याची संधी साधत बिबट्याने पुन्हा हल्ला चढवला. एका शेळीला पकडून बिबट्याने अक्षरशः तीस फूट दूर असलेल्या मोठ्या ऊस पिकात फरफटत नेले आणि तिचे नरडीचा भाग फाडून टाकला होता. सकाळी हा प्रकार उघडकीस येताच परिसरामध्ये खळबळ उडाली. शेतकरी शिवाजी देवकर यांनी तत्काळ वन विभागाला याची माहिती दिली. या घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल शिराळा व वनपाल ईश्वरपूर यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक रेड विशाल डुबल, क्षेत्रीय सहाय्यक शिवाजी खोत आणि रेस्क्यू टीमचे पांडुरंग उगले, गौरव गायकवाड यांनी आज सकाळी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी मृत शेळीचा आणि परिसराचा पंचनामा केला. यावेळी शेतकरी शिवाजी देवकर यांच्यासह मेंढपाळ बाजीराव माने यांनी वन विभागाकडे तत्काळ बिबट्याचा बंदोबस्त करण्याची आणि शासनाकडून या नुकसानीसाठी तातडीने आर्थिक मदत देण्याची विनंती केली आहे. बिबट्याच्या कळपाजवळच वाढते वास्तव्य.
माने, राहणार कुरळप, शिवाजी देवकर पाण्या टाक्यापाशी बसायला आहेत आणि तिथं रात्री दीडच्या टायमाला आम्ही दोघंजण होतो. आला बिबट्या आणि एक आम्ही बघितला, बॅटरी मारली, दोन डाव त्याला ताणला आणि पुन्हा तीन चार वाजता आम्ही बसलो आणि पुन्हा झोपलो. पुन्हा येऊन शिर्डीला नेली. बोला.
माझ्या शेतामध्ये चार दिवस मेंढरं बसाय त्यांची सगळ्यांची आणि साधारण रात्री एक दीडच्या दरम्यान बिबट्या येऊन दोन वेळा येऊन गेलेला होता, ताणला होता त्याला. पहाटेच्या दरम्यान परत आला आणि एक शेळी घेऊन गेला मोठी. आणि त्यानंतर आम्ही शोध घेतला पण शेळी काही सापडली नाही. सकाळी शेळी सापडली, ते एक पाचशे फुटात शेतात असं नरडे तोडलेल्या अवस्थेत सापडली. त्यानंतर आम्ही वन विभागाला पाचारण केलं. रेस्क्यू रेस्क्यू टीम आली होती, त्यांनी सगळा पंचनामा वगैरे केलेला आहे. आता बघूया, शासनाच्या प्रतीक्षेची वाट पाहत आहे आम्ही. काय मदत मिळाली गरिबाला तर चालेल.